घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही. माझ्या कानात मला आता विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस ग पोरी. ए. पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. सप्ताहाच्या सप्ताह गाव गावात उठू लागलं, पण त्या सप्ताहाचा गाभा मात्र पोरानं तुम्हाला कळाला नाही. माझा तुकोबाराया उगच नाही म्हणत, पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पोरा आज घरी जा आणि चिंतन कर आणि लक्षात ठेव, आई बापानं तुला जन्म दिलाय ना पोरा, त्या आई बापानं दिलेल्या जन्माचं आणि आई बापाच्या कष्टाचं पांग फेडण्याची हीच ती वेळ आहे पोरा. उठ, स्वतःच्या कर्तृत्वावरती एवढी मोठी हो पोरी, एवढी मोठी हो, एवढी मोठी हो, तुझ्या गालावरून तुझ्या आई बापानं हात फिरवा, तुला म्हटलं पाहिजे, ए पोरी, ए पोरा, पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे रे पोरा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. नालायकानो, आम्हाला बाप कळेना, आम्हाला आई कळेना, आम्हाला राष्ट्र कळेना, आम्हाला आजी आजोबा कळेना, आम्हाला चुलता कळेना. ए बाग इथून जायचा बाग आणि आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आणि या दुसऱ्या प्रश्नामध्ये हे बघ सगळं काही लपलेलं आहे. हा, जास्त वेळ तुझ्या आयुष्याचा घेत नाही बघ, दहा मिनिटामध्ये थांबतोय इथं, पण थांबत असताना तुझ्या काळजामध्ये पेरतो बघ पोरा. पहिला प्रश्न तू विचारलास ना तुझ्या आईला वेदनेचा, आता दुसरा प्रश्न विचारायचा बघ. हे बघ, तुझा वय कितीही वर्षाचा असू दे, तुझं वय कितीही वर्षाचा असू दे, तुझं वय तीस वर्षाचा आहे, तुझं वय चाळीस वर्षाचा आहे, तुझं वय पन्नास वर्षाचा आहे, ए घरी जायचं बघ आणि आईला दुसरा प्रश्न विचारायचा. आईच्या नजरेमध्ये नजर घालायची, आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि आईला दुसरा प्रश्न विचारायचा, आई, या आई, आई पंचवीस वर्षापूर्वी आई, या आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. आई ए पोरा, हा प्रश्न तुझ्या माऊलीला विचार बघ, कारण तुला सांगतो बघ याचं गणित, याचं गुपित आणि याचं अध्यात्म. हे बघ, लग्नानंतर एखादच वर्ष ती माऊली स्वतःच्या सुखासाठी जगली, हे सत्य आहे पोरानो.
लग्नानंतर एखादच वर्ष ती माऊली स्वतःच्या सुखासाठी जगली आणि ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. त्या आईला जाऊन प्रश्न करायचा पोरा, पोरा आई तू तुझ्या माहेरी जात होतीस आई, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला, हे तुझं तुझं माहेरचं घर तुझ्या काळजामध्ये साठवायला आई पंचवीस वर्षापूर्वी वर्षातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. पण आई पंचवीस वर्ष उलटून गेली आणि आता वर्षातून एकदा सुद्धा तू तुझ्या माहेरी जात नाहीस ग आई. का ग आई, का? ए पोरा, एवढा प्रश्न फक्त तू तुझ्या आईला विचार. ए एवढा प्रश्न फक्त तू तुझ्या आईला विचार. तुझी आई हंबरडा फोडल बघ पोरा, तुझी आई हंबरडा फोडल पोरा. हे पोरा, तुला मिठी मारून तुझी आई म्हणल खराय पोरा, खराय खराय. पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होते, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. जो भाऊ तसा तासाला माझ्या बरोबर भांडण काढत होता, मला कधीच पटवून घेत नव्हता, त्या भावाला भेटायला, ए ए माझं माहेरचं घर पुन्हा एकदा नव्याने माझ्या काळजामध्ये साठवायला पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होते. ए तुझं वय एक वर्षाचं होतं बघ पोरी, तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुझ्या आजीला भेटवण्यास जात नाही. कारण बघ लग्नानंतर सासरी आले बघ, पंचवीस वर्षापूर्वी लग्नानंतर सासरी आले बघ, माहेरची आठवण जेव्हा येत होती हातामध्ये दोन पिशव्या मी घेत होती बघ, हातामध्ये दोन पिशव्या मी घेत होती बघ, एसटी मध्ये मी बसत होती बघ, ती एसटी माझ्या माहेरी यायची बघ, एसटीतून मी खाली उतरायची बघ, आणि मग मग होती माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं पोरी, माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, आणि मग हरणासारखी मी पावलं उचलायची पोरी, हरणासारखी मी पावलं उचलायची पोरी. हे माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या अगोदर घराचं ते अंगण मला दिसायचं आणि त्या अंगणामध्ये मला अगोदर माझ्या बापाचं चप्पल दिसायचं पोरी. हे पोरी, त्या अंगणामध्ये मला अगोदर माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं पोरी की मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे, माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे, माझा बाप घरामध्ये आहे. कारण माझं बालपण तसंच गेलं ग पोरी, हे पोरी, माझं बालपण तसंच गेलं ग पोरी. पोरी शाळेतून तिन्ही सांजाला मी घरी येत होती ना ग, हे बघ, हे अंगणात बापाचं चप्पल बघितलं की अंगणातूनच पळत पळत जायची बघ घरामध्ये. आबा आबा उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय, आबा आबा मला उद्या हे पाहिजे, आबा मला उद्या ते पाहिजे. माझा बाप मला जवळ घ्यायचा, पोरी हे पोरी येतो उद्या तुझ्या शाळेत, देतो तुला काय पाहिजे ते. मेलोय का काय ग मी? अगं हे पोरी सकाळी गेले शाळेला, भूक लागली असेल, सकाळी गेले शाळेला, भूक लागली असेल.
काय तर खाऊन तरी घे. माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा. पोरी पोरी, माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा. लग्नानंतर सासरी गेले, माहेरची आठवण आल्यानंतर हातामध्ये दोन पिशव्या, पळत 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 एसटीतून उतरायची, घराच्या दिशेनं धावायची. घर नजरेच्या टप्प्यामध्ये यायचं आणि मग हरणासारखी मी पावलं उचलायची. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणातूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे. बापाचं चप्पल अंगणात बघितलं की मी अंगणातूनच माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा आबा. ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि पिशव्या घेऊन अगोदर मला विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग? तुला काही त्रास तर नाही ना? माझ्या बापाच्या गळ्यात पडत मी माझ्या बापाला म्हणायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप लहान लेकरासारखा अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, पोर आली की ग आपली, पोर आली की आपली. माझ्या बापाची हाक आईच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझ्या जवळ यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळून इकडे इकडे तुकडा टाकून देत मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं कर की ग. आणि गाल पुढं केलं रे केलं की आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि आपल्या कपाळावरती कडाकडा मोडत मला म्हणायची, पोरी चल की ग घरात, पोरी चल, हे पोरी चल की घरात. पोरी पंचवीस वर्ष उलटून गेली पोरी, पंचवीस वर्ष उलटून गेली. आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, ए पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे. ए घर तेच आहे, अंगण ही तेच आहे. घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही. माझ्या कानात मला आता विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस ग पोरी. अंगणातून माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता बाहेर येत नाही. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आता मला दिसत नाही. आईच्या हातातला तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही. आणि आईची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाहीत पोरी. आईची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाहीत पोरी. पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा मी घरामध्ये प्रवेश करते ना ग पोरी, ए पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते तेव्हा भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ चर्र करत पोरी, काळीज माझ चर्र करत. दोन पावलं उचलून घरात जेव्हा मी प्रवेश करते तेव्हा काळीज माझ चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना बापाच्या पायामध्ये एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला अंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना या हातानं एखादा घास बापाला भरवला असता तर किती बरं झालं असतं. पोरी, लाखो रुपये आहेत बघ आपल्याकडे आता. अखंड गावाला पंचपक्वानाचं जेवण आपण घालू शकतो पोरी.
पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला, ए एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, कशी आहेस? भिंतीवरची आई आता खाली नाही येणार. माझ्या गालावरून हात फिरवत माझी आई आता मला कधीच नाही म्हणणार, पोरी चल की ग घरा चल. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. आज या बाळराजेंच्या विचार मंचावरून तुझ्या काळजामध्ये पेरतो बघ पोरा. हे बघ, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे नालायकानो, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला की भिंतीवरचा बाप कधीच तुला मिठीत घेत नाही पोरा. आणि भिंतीवरची आई माझ्या लेकरा लेकरा म्हणून कधीच खाली पळत येत नाही पोरा. हे पोरा, बापाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा आल्या आल्या आला र माझा वाघ म्हणणारा आवाज कानावरती येत नाही. आईची किंमत तेव्हाच कळते, लेकरा भूक लागली असेल अगोदर जेवण करून घे म्हणणारा आवाज आपल्या कानावर येत नाही. पोरांनो, उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी ओतलेस पोरा, ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी ओतलेस पोरा, तरी तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत कधीच नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून आज तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरा, ज्या देवाचं नाव बाप आहे. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे पोरा, ज्या देवीचं नाव आई आहे पोरा. ए, आम्ही नालायक निघालो, आम्ही निर्लज्ज निघालो. हा, आम्ही तिरुपतीला काय जातो, डोक्याची केस काय देऊन येतो, महालक्ष्मीला काय जातो, उपवास काय करतो, नऊ नऊ दिवस नवरात्रीमध्ये बिना चपलाच काय चालतो, एकादशी काय करतो, शनिवार काय करतो, पण घरातला आई आणि बाप मात्र आम्हाला कधीच कळाला नाही. ए इथं दाखला आहे तुकोबारायांचा, उगाच काहीतरी सांगणार नाही बघ. बघ प्रत्येक शब्दाला इथं अधिष्ठान आहे बघ विज्ञानाचं, अध्यात्माचं. माझ्या तुकोबाराया सांगतात, माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी, त्याने न जावे तीर्थाशी. पण आम्ही सगळं देवदेव केलं, पण आम्हाला आई आणि बाप मात्र कळाला नाही. एक करोडचा बंगला आहे, पन्नास लाखाची गाडी आहे, पन्नास लाखाची गाडी आहे, वीस तोळा अंगावर सोनं आहे, पण आई बाप मात्र वेदनेत हरपळतो. काय जाळायचा तुझा बंगला, काय जाळायची तुझी गाडी, काय जाळायचंय का तुला? ए राजा सजी महाले सौख्ये कधी मिळाले, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. झोपडी आहे का तुझी? पण त्या झोपडीतला आई बाप मात्र आनंदामध्ये हसतोय. ती झोपडी करोडो रुपयांची झाली पोरा, ती झोपडी करोडो रुपयांची झाली. हे गणितच तुला कधी कळालं नाही. अरे बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाच्या मुखात घास घालायला तुला वेळ नाही, आणि बाप मेल्यानंतर दोन दिवस सुट्टी काय काढतोस, सगळ्या गावाला काय गोळा करतोस, आणि खंडी भराचं अन्न गावाच्या मुखात काय मुखात काय घालतोस. तेव्हा चर्र करून बापाचा आत्मा म्हणतो, यातला एक कण जरी मी जिवंत असताना माझ्या लेकरानं माझ्या लेकीनं माझ्या मुखात घातला असता तर पांग फिटलं असतं. पोरा ढोंगे आहेस तू, ढोंगे आहेस. हे तुकडोजी महाराजांचा दाखला आहे बघ, उगाच काहीतरी बोलत नाही बघ. हे बघ, देवळातला देव मेला, देवळातला देव मेला, अंतरीचा जागवारे. नाही जागला आमच्या अंतरीतला देव, नाही जागला आमच्या घरातला देव, आम्हाला कळाला नाही. हे या ब्रह्मांडाचा सर्वश्रेष्ठ देव कोण? जो ब्रह्मांडाला फेरी मारल तो सर्वश्रेष्ठ देव. कार्तिकेय गेला ब्रह्मांडाला फेरी मारायला, आणि त्या गणपती बाप्पानं फक्त आपल्या आई बापाला एक फेरी मारली, त्यांच्या चरणाजवळ बसला आणि या ब्रह्मांडातला सर्वश्रेष्ठ देव ठरला. त्या देवांना आई बाप कळाला, पण माणूस म्हणून आम्ही जन्माला आलो, पण आम्हाला मात्र आई नाही कळाली, बाप नाही कळाला, आमचा धर्म आणि आमचं राष्ट्र नाही आम्हाला कळालं. ए नालायकानं, डॉक्टर की चुलीत घालायची तुझी, करोडो रुपये काय पेटवायचं तुझं, त्या करोडो रुपयामध्ये तुला जाळायचं. बघ, अनाथ आश्रम मध्ये, एका वृद्धाश्रम मध्ये गेलो बघ, पंच्याहत्तरीची ती आजी डोळ्यामध्ये आसव आणून बसलेली होती. बघवलं नाही बघ, काळी चर्र केलं बघ. खिशामध्ये हात घातला, पाचशे रुपयांची नोट हाताला लागली, आजीच्या हातात ठेवली ना आजीला म्हटलं, आजी रडायचं नाही, काय तुला आवडतं रोज आणून खायचं बघ, पैसे संपलं की अजून पैसे द्यायला तुझं हे लेकरू पळत येतं. आजीनं माझ्या गालावरून हात फिरवला, ए बाळा भाषण देतोस तूच ना रे? म्हणलं होय आजी, तुला कसं कळालं ग? अरे बाबा इथनं आम्हाला दाखवतेत की शनिवार रविवारचं टीव्हीवर तुझी भाषण दाखवत्यात, आम्ही म्हाता म्हाताऱ्या बसून बघतो रे, लय हसतो बाबा, आणि हसवत हसवत कधी रडवतोस कळत पण नाही, लय रडतो. सगळी तरणी पोरं तुझ्या माग पळत्यात बघ, आता मी बघत असते, तुझं नको पाचशे रुपये मला, माझं एक काम करशील का? या या पाचशे रुपये पण ठेवून तुझं काम पण करणार. सांग की काय काम आहे? मी जन्म दिलेल्या पोराला कधी मला भेटायला घेऊन येशील का रे इकडे? दीड वर्षापूर्वी इथं सोडून गेले बघ मला, चारच दिवसात येतो म्हटलं, दीड वर्ष झालं पोरग काय अजून आलं नाही. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्या रस्त्याकडे माझी नजर असते, पोरग काय येत नाही आणि जीव पण काही जात नाही, काय करू मी? ए नालायकानो, ढोंगी आहे रे आम्ही. नसल बाप डोळ झाकायची, फक्त एकदा बापाची माफी मागायची बघ. आता आई नसल, आता हंबरडा फोडून उपयोग नाही, डोळ झाकायचं नाही, एकदा आईची माफी मागायची. एक वेळ देव तुम्हाला माफ करत नाही, पण किती वाईट वागा तुम्ही तुमच्या आई बापा बरोबर, आपला आई आणि आपला बाप आपल्याला नक्की माफ करतो. अजून जरी माणूस जिवंत असला आपल्यातला ना, डोळ झाकायचा बघ, आणि कुठं आहे तुझा बाप तुलाही माहित नाही बघ. चुकलो मी आबा, चुकलो आबा. इथून निघालेला तुझा एक शब्द तिथपर्यंत जाईल बघ. तुझ्या बापाचा आत्मा मोकळा होईल. जिवंतपणी नाही कळालं, पण माझ्या माघारी तरी माझ्या पोराला कळालं. मोकळा होईल बाप आणि मोकळा होशील तो पोरा. बाप समजावून घेताना, आई समजावून घेताना. मग घराच्या दिशेनं मी धावायची बघ, ए घराच्या दिशेनं मी धावायची बघ. कधी एकदाच घर माझ्या.